महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे यांचे नाव जाहीर. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री हटाव, पुन्हा महायुतीत संघर्ष पेटणार का, असा खडा सवाल. गेल्या अनेक दिवस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता, मात्र पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच असल्याचे पाहायला मिळत होते. आज पालकमंत्री पदाचे चित्र स्पष्ट झाले असून रायगडच्या नव्या पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्यामुळे शिवसेनेत नाराजीचे वातावरण रायगड जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. शिवसैनिकांना नामदार भरतशेठ गोगावले हे मंत्री होतील असे वाटत होते. रायगडात शिवसेनेचे तीन आमदार असून सुद्धा राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्या नावाची पालकमंत्री म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात रायगडमध्ये महायुतीत संघर्ष पेटणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Swaraj live, Raigad.